आज आपण नगर जिल्ह्यामध्ये आहोत आणि नगर जिल्ह्यामध्ये की या ठिकाणी दत्ताजी आहेत, कारण मेडिकल असोसिएशनचे ते जिल्हाध्यक्ष आहेत आणि खास माळी समाजातून येतात. आणि ज्या पद्धतीनं maharashtraमध्ये माळी आणि maratha तेढ निर्माण केली जाते आणि त्या तेढ खऱ्या अर्थानं निर्माण होऊ नये, कारण गावगाड्यातला माळी समाज असेल, maratha समाज असेल, तो एकवटलेला आहे आणि इतर कुणीही maratha समाजाच्या आरक्षणाला जर विरोध करत असतील तर आपण बघू शकता की गावातला माळी समाज काय म्हणतोय आणि त्यांना नेमकं काय वाटतं जरांगे पाटलांच्या विषयी आपण ऐकूया. आणि दत्ताजी या ठिकाणी आरोग्य सेवा पुरवण्यासाठी आलेले आहेत, मोफत आरोग्य सेवा ते या ठिकाणी पुरवत आहेत आणि त्यांच्याशी संवाद साधूया.
त्या ahamadnagar मेडिकल असोसिएशनच्या वतीने व सकल maratha फार्मा ग्रुपच्या वतीने आज आपला मोर्चा नगरमध्ये येणार आहे. त्या मोर्चासाठी सर्व आरोग्य सेवा हे आमच्या टीमकडून डॉक्टर्स हे सगळे आमच्या सगळ्यांची टीम केलेली आहे. आम्ही नगर जिल्ह्यामध्ये एंट्री केल्यापासून तर नगर जिल्हा बाहेर जाऊसपर्यंत आमची आरोग्य सेवा सगळ्यांना देणार आहेत. एकच एक आनंद की आज एवढा समाज आज रोडवर पडलाय, आज रोडवर आलेला आहे. आज सगळ्यांची एकच इच्छा आहे की सर्वांनी त्याला मदत केली पाहिजे. बाकीच्या विषयाला न हात लावता आज माणुसकी या नात्याने आपण सगळेजण बरोबर राहिलो पाहिजे या हेतूने आपण सगळे आज एकत्र आलेलो आहोत.
नक्कीच खऱ्या अर्थानं माणसातला माणूस आपण जपला पाहिजे आणि माणुसकी जपणं काम आहे, कारण मनोज जरांगे पाटील हे माझ्या गावातून जात आहेत. मी कुठल्या समाजाचा याच्यापेक्षा मला त्यांच्या कशी सेवा करता येईल ह्या हेतून आपण पुढे आलायत आणि आपल्या अगदी मनापासून धन्यवाद आहेत आणि आपल्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद. जय जिजाऊ.